Rishabh Pant number 3ला interesting choice.
माझ्या दृष्टीने हा मास्टर स्ट्रोक आहे, कारण का रिषभ पंतला T20 क्रिकेटमध्ये वापरायचं कसं हा सर्वात मोठा प्रश्न होता त्याच्या ऍक्सिडेंटच्या आधी.
पाकिस्तानच्या टीमकडे बघितलं तर बॉलिंगमध्ये न्यूयॉर्कच्या विकेटवरती दोन्ही बॉलिंग अटॅकची तुलना केली तर पाकिस्तानची स्टँड अलोन बॉलिंग काही म्हणजे माझ्या मते ती वरचढ आहे. म्हणजे आपल्याकडे बुमरा सोडला तर अर्शदीप आणि सिराजपेक्षा नक्कीच चौघांचाही कलेक्टिव्ह बॉलिंग अटॅक हा बेटर आहे.
सूर्यानी भारतासाठी खेळताना गरज असेल तेव्हा आतापर्यंत तरी भरीव कामगिरी केलेली नाही. बायलॅटरल्समध्ये खोऱ्याने धावा केल्या, वर्ल्ड टुर्नामेंट्समध्ये दोन्हीपैकी कुठल्याही फॉर्मॅटमध्ये तरी आतापर्यंत झळकदार कामगिरी केलेली नाही.
तुला महत्वाची लढत म्हणजे किंवा की बॅटल काय वाटतं या मॅचमध्ये?
दोन पाकिस्तानी लेफ्ट आर्म पेसर्सची जोडी आणि दोन,
म्हणजे एक फिक्सर.
ते तुम्ही ठरवा, फिक्सर्स सगळ्या टीम्समध्ये.
गेले 2 दिवस सगळीकडे मीम्स फिरतायत की भारताच्या ए टीमने नाही, भारताच्या बी टीमने नाही, H1B टीमनी पाकिस्तानला हरवलंय. म्हणजे अमेरिकेने पाकिस्तानला हरवलंय आणि वर्ल्ड कपची बातमी भारतात पहिल्यांदा झाली T20 world कपची. तोपर्यंत सगळे झोपले होते, कोणालाही माहिती नव्हतं. आणि आता तर आपण खडबडून जागे होणार आहोत, कारण रविवारी 9 तारखेला खरा भारत विरुद्ध पाकिस्तान अशी मॅच होणार आहे आणि त्याची चर्चा करायला स्पोर्ट्स कट्टाच्या या भागामध्ये मी aditya joshi आणि द हिंदूचे ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार amol karhadkar आपल्याकडे आलेले आहेत. अमोल, काय म्हणजे तुमची आवडती टीम जी कधी एकदम भारी खेळते असं सगळे म्हणतात म्हणजे, किंवा कधी एकदम खराब खेळते, तर कुठलं पाकिस्तान होतं परवाच्या मॅचमध्ये?
खरा पाकिस्तान होता, जसं तू म्हणलास खरा भारत. पण सी USAच्या विरुद्ध काय झालं याच्यात बोलण्यात काही पॉईंट नाही आहे, सर्वात हा काहीच पॉईंट नाही.
पॉईंट नाही.
कारण म्हणजे पाकिस्तान काय करू शकतं असं त्याच्यापेक्षा USAने त्यांना गड्डा जपू दिला. फक्त 40 ओव्हर नाही, नंतरच्या 2 ओव्हर्स तुमच्याकडे गप्पा मारून गेलेला नेत्रावळकरचा सिंहाचा वाटा होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पाकिस्तानचं अमेरिकेविरुद्ध काय झालं याच्यामुळे चर्चा करायला जर मुद्दा असेल ना तर तो एकच आहे की ती जी पाकिस्तानची खासियत आहे, वुंडेड टायगर्स, अनप्रेडिक्टेबिलिटीचे बादशाह वगैरे म्हणतात.
आणि पाकिस्तान मागच्या वर्ल्ड कपचे फायनलिस्ट आहेत बरं.
एक्झॅक्टली. आणि त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा सगळेजण राईट ऑफ करतात पाकिस्तान, मला हे माहिती नाही की भारतात नक्की बस काय असेल, भारताचं काय होणार वर्ल्ड कपमध्ये. पाकिस्तानमध्ये मेजॉरिटी असं मत होतं की पाकिस्तानचं या वर्ल्ड कपमध्ये काहीच होऊ शकत नाही आणि ते त्यांनी धडाक्यात सुरुवात करून दाखवून दिलेलं आहे की त्यांचं खरंच नाही होऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीत इंडिया Pakistan मॅचचं महत्व जास्त वाढलं का? कारण पाकिस्तानसाठी करो या मरो असं आपण म्हणू शकतो. येस, आयर्लंडशी USA हरलं तर काय होईल वगैरे हा पुढचा मुद्दा आहे, पण पाकिस्तानच्या दृष्टीने करो या मरो आहे. भारताचं काय aditya joshi?
सुरुवात तर झाली झाली चांगली आयर्लंड विरुद्ध. अर्थात टॉस महत्त्वाचा होता त्या न्यूयॉर्कच्या विकेटवरती आणि टॉस जिंकून आपण म्हणजे अगदी लढाई तिकडे जिंकली होती, कारण तिकडे सकाळच्या पहिल्या 10-15 वर, सकाळी 10चा स्टार्ट आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे तिकडे आपण अर्धी लढाई जिंकली आणि मॅच निघाली. पण आपण इंटरेस्टिंग केलं, rohit sharma virat kohli ओपनिंग करतायत. रिषभ pant ला आपण नंबर 3ला आणलंय, जे मला तरी या वर्ल्ड कपच्या आधी अपेक्षित नव्हतं. पण असं दिसतंय की आता रिषभ pant नंबर 3ला, सूर्या 4ला आणि शिवम दुबे परिस्थितीनुसार 5ला येणार आहे. तर ही वेगळी स्ट्रॅटेजी आहे आणि मला याचंही खूप आश्चर्य वाटलं. त्याच्यानंतर मला तुला प्रश्न विचारायचा आहे. जडेजा 7, अक्षर 8 परिस्थितीप्रमाणे, तर एवढ्या 8 नंबरपर्यंत बॅटिंगची गरज वाटते आणि कुलदीपसारख्या विकेट टेकरला आपण खेळवत नाही. तर म्हणजे आपण म्हणजे इंडिया म्हणजे आम्ही, तुम्ही ऑब्जेक्टिव्हली बघता तर काय वाटलं त्यात या स्ट्रॅटेजी?
याच्यातनं कंडिशन्सचा किती विचार केला जातोय हे अधोरेखित होतं, कारण की स्पर्धेच्या आधी तुम्ही सगळ्यांना ऐकलं असेल, rohit sharma म्हणत होता मला 4 स्पिनर्स होते म्हणून आम्ही 4 स्पिनर्स घेऊन चाललोय. आणि मग जेव्हा तुम्ही खेळताय तेव्हा तुम्ही एकाही स्पिनर खेळवत नाहीये. पण जसं तू म्हणतास, टॉस महत्त्वाचा आहे, विशेषतः न्यूयॉर्कमध्ये जे ड्रॉपिंग पिच आहे त्या पिच ड्रॉपिंग करून लगेच त्याच्यावर मोठे सामने खेळवले जात आहेत. पिच सेटल झालेलं नाही आहे, त्यामुळे पहिल्यांदा गोलंदाजी करणाऱ्या संघाला अत्यंत जास्त फायदा मिळतोय आणि त्याच्यामुळे भारताला एकीकडे ॲडव्हान्टेज जो आहे खूप ऑलराऊंडर्स असलेला तो, पण त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या टॉप ऑर्डरवर असलेला कॉन्फिडन्स, तुम्हाला असलेला भरोसा हे अधोरेखित होतं की तुम्हाला जाडेजा आणि अक्षर किंवा अक्षर आणि जाडेजा तू म्हणलास तसं 7 आणि 8 वर लागतात. त्याच्यामुळे हीच स्ट्रॅटजी Pakistan मॅचमध्ये कंटिन्यू होईल का? कदाचित होईल, कारण काय सेम मॅच.
ठिकाणी
त्याच्यामुळे जर भारताला पहिल्यांदा बॅटिंग करायची वेळ आली तर परत तेच आहे की ऑल it will take is त्यांचे जे 3 मेन पेसर्स आहेत त्या 3 पेसर्सपैकी दोघांच्या 2 चांगल्या ओव्हर्स येणं आणि मग ते जर खिंडार पडलं तर काय होणारा मोठा प्रश्न आहे.
रिषभ pant नंबर 3ला इंटरेस्टिंग चॉईस.
माझ्या दृष्टीने हा मास्टर स्ट्रोक आहे, कारण त्या रिषभ pant ला T20 क्रिकेटमध्ये वापरायचं कसं हा सर्वात मोठा प्रश्न होता त्याच्या ॲक्सिडेंटच्या आधी. खूप एखाद्या वेळेसच त्याने ओपन करून बघितलं असेल, खूप कमी वेळा.
पण आत्ताच्या परिस्थितीत तुम्हाला जर काही लेफ्ट हँडर्स आणायचे असतील, ज्याच्यामुळे यशस्वी ला उजवा प्रेफरन्स दिला गेला होता शुभमन गिलच्या आधी, पण आता विराट आणि रोहित ओपन करतात, त्यामुळे 3 नंबरवर सर्वात चांगला लेफ्ट हँडेड ऑप्शन कोण आहे? जाडेजा, अक्षर, शिवम दुबे एका रिषभ pant. तर वेळ पडल्यास मुवमेंट निगोशिएट करायची शक्यता किंवा त्यांना टेक ऑन करण्यासाठी रिषभ pant सारखा चांगला ऑप्शन नाही. त्यामुळे माझ्या दृष्टीने हा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो.
भारताबद्दल चांगलं बोलणारे amol karhadkar आज एपिसोडमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे वेगळा Pakistan भारताच्या मॅचमध्ये दिसेल का माहीत नाही, पण आज वेगळे amol karhadkar आपल्याला दिसत आहेत, तर त्याच्याबद्दल मी हार्दिक अभिनंदन करतो. हार्दिक पंड्याची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे या मॅचमध्ये, कारण आयर्लंड विरुद्धच्या सामन्यामध्ये त्यांनी चांगली बॉलिंग केली होती आणि त्याची कामगिरी महत्त्वाची ठरणार आहे. पण मला यांची तुलना करायची की पाकिस्तानकडे ज्यांना आपण चेष्टेने दोन बॅट्समॅन म्हणतो, मोहम्मद रिझवान आणि बाबर आझम हे ओपनिंग लाईन आहेत आणि भारताकडे rohit sharma आणि virat kohli.
काय फरक आहे?
तर एक्झॅक्टली तोच प्रश्न आहे, काय फरक?
काही नाही. आजच्या T20 क्रिकेटला अनुसरून दोन्ही ओपनिंग प्लेयर्स नाही आहेत, त्याच्यामुळे संघाच्या दृष्टीने जो पहिल्यांदा बॅटिंग करेल त्यांनी जर पार खेळून काढला तर त्यांचं काम झालं असेल. चेस करताना सगळ्यांना होप करत असतील की लवकर आउट झाले तर बरं, जर 160 प्लस टार्गेट असेल तर. पण किंवा ते कसं आहे गाजराच्या पुंगीसारखे.
तर amol karhadkar, जुने amol karhadkar यांचं पुन्हा एकदा स्वागत झालं या निमित्ताने. rohit sharma आणि virat कोहलीबद्दल आपण जे बोलतोय याच्याबद्दल थोडंसं याच्याकडे नेतो की जर का rohit sharma आणि virat kohli दोघंही लवकर आऊट झाले तर सूर्या पंतामध्ये खरंच कपॅसिटी आहे निगोशिएट करत पुढे खेळण्याची, कारण ती परिस्थिती येऊ शकते.
पण नसेल तर नको होते ते संघ. साधी गोष्ट आहे ना, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की रोहित किंवा विराट कोहली कोणतरी तुम्हाला 15 ओव्हर बॅटिंग करून येणार आहे, कारण काय इकडे आपणच म्हणतोय ते दोघं मिसफिट आहेत, कारण ती सध्याच्या T20 क्रिकेटची गरज नाही. आणि पंतपेक्षा माझा मुद्दा सूर्य आहे. फक्त पाकिस्तानची मॅच नाही, हा वर्ल्ड कपच, कारण त्या सूर्यानी भारतासाठी खेळताना गरज असेल तेव्हा आत्तापर्यंत तरी भरीव कामगिरी केलेली नाही. बायलॅटरल्समध्ये खोऱ्याने धावा केल्या, वर्ल्ड टुर्नामेंट्समध्ये दोन्हीपैकी कुठल्याही फॉर्मॅटमध्ये तरी आतापर्यंत जळकदार कामगिरी केलेली नाही. त्याच्यामुळे सूर्यासाठी ही संधी रविवारी न्यूयॉर्कमध्ये सुरू होतीये आणि होपफुली पुढचे 3 रविवार भारतासाठी तो करू शकतो.
फक्त एवढंच आहे की यावेळी म्हणजे rohit sharma, विराट पण ज्या प्रकारच्या विकेट्स आहेत, म्हणजे हा वर्ल्ड कप ज्या विकेट्सवरती खेळला जातोय त्याच्यात कदाचित आपण जे rohit sharma, virat kohli काय किंवा आपण अगदी मोहम्मद रिझवान आणि बाबर आझम सुद्धा म्हणूया. या विकेटसाठी कदाचित या चौघांचाही या वर्ल्ड कपमध्ये चांगला उपयोग होऊ शकतो. कारण म्हणजे आपण IPLच्या विकेटची तुलना केली काय किंवा इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जे देश एस्टॅब्लिश्ड आहेत तिकडे मॅचेस होतात तेव्हाचे विकेट्स, तेव्हाचे पिचेस आणि आत्ताच्या पिचेस याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
पण या बाबतीत रोहित आणि विराट कोहलीला आपण हँडिकॅप देऊ शकतो. पहिला सामना भारताचा आयर्लंड विरुद्ध न्यूयॉर्कमध्ये झाला, Pakistan USAशी डॅलसमध्ये आपलं ते पिच ओके होतं,
मग ते पिच त्याच पिचवरती 195 चेस झाले होते.
राईट. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत हा मुद्दा नाही आहे. मुद्दा आत्ता पाकिस्तानला कसा आहे की ते पहिल्यांदा येऊन मॅच खेळणार आहेत न्यूयॉर्कमध्ये, भारत एक सामना खेळ, हा खूप मोठा मुद्दा आहे. आणि प्लस या पाकिस्तानच्या संघात जे आपण पाकिस्तानची लेगसीचे आपण उल्लेख केला की जेव्हा त्यांची पाठ म्हणजे भिंतीला टेकलेली असते तेव्हा ते जोरात मुसंडी मारतात, हा जो अनुभव आहे पाकिस्तान क्रिकेटचा ते या युनिटमध्ये आहे. कारण काय भारताचा संघ आपण एकसंध म्हणू शकतो, पाकिस्तानचा संघ कधीच एकसंध नसतो. ते संघ म्हणून कधी खेळतात हा प्रश्न आहे. पण याच सिच्युएशनमध्ये पाकिस्तान डेंजरस असतात, ते या संघात आहे का माझी खात्री नाही आहे. तुला काय वाटतं?
नाही, आता त्यांनी पहिल्या मॅचमध्ये US विरुद्धच्या 4 फास्ट बॉलर खेळवले आणि शादाब खान खेळवला आणि सगळ्यांचं सध्या परत एकदा Twitter वरती नाव आहे का आझम खान जो मोईन खानचा मुलगा आहे, ज्याचं वजन किती आहे हे प्रत्येकाने ठरवावं त्याच्याकडे बघून आणि तो फिट आहे का खेळण्यासाठी. तर पाकिस्तानच्या टीमकडे बघितलं तर बॉलिंगमध्ये न्यूयॉर्कच्या विकेटवरती दोन्ही बॉलिंग अटॅकची तुलना केली तर पाकिस्तानची स्टँड अलोन बॉलिंग काही म्हणजे माझ्या मते ती वरचढ आहे. म्हणजे आपल्या इकडे बुमराह सोडला तर अर्शदीप आणि सिराजपेक्षा नक्कीच चौघांचाही कलेक्टिव्ह बॉलिंग अटॅक हा बेटर आहे. फक्त ते त्या लाईन आणि लेंथला टाकतील का? आणि बऱ्याच वर्षांनी पुनरागमन करत असलेल्या मोहम्मद आमिर त्याला त्यांनी सुपर ओव्हर दिली, तेही मला थोडं खटकलं. अर्थात ते पाकिस्तानच्या टॅक्टिक्स आणि स्ट्रॅटेजीबद्दल ते फार बोलणं म्हणजे आपण नक्की काय सोडवतोय गुंता तो अधिक अधिक गुंतत जातो तशा प्रकारचा आहे. त्यांच्या टीममध्ये कपॅसिटी वाटत नाही बॅटिंगमध्ये, बॉलिंगमध्ये काही वाटच नाही. बॅटिंग त्यांची खेचून नेऊ शकेल का हा एक प्रश्न आहे.
आणि जसं तू म्हणला पाकिस्तानच्या टॅक्टिक्सच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचं ती कॅप्टन्सी होती का काय होती, मला खरंच प्रश्न पडला. म्हणजे तुम्ही डेथ ओव्हर्समध्ये जर फुल लेंथ बॉलिंग करतो तुमचा बॉल शेवटच्या ओव्हरमध्ये, तर तुम्ही थर्ड मॅन मागे ठेवून मिड ऑफ पुढे कसं असू शकतं?
की जो शेवटच्या बॉलला दोनच जाते. त्याच्यामुळे Pakistan अत्यंत विस्कळीत आहे, भारत बॅलन्स्ड आहे असं सगळेजण म्हणतायत. स्पर्धेत जाण्यासाठी पहिली खरी टेस्ट आहे ही 9 तारखेची. मला आता खरंच मला असं वाटतंय की जी टीम टॉस जिंकणार ती टीम मॅच जिंकणार.
मला खात्री आहे की आपण मॅच जिंकू, पण म्हणजे कारण जर का आपण टॉस हरून अगदी पहिली बॅटिंग घेतली तर पहिलं 5 ते 6 ओव्हर निगोशिएट केला तर पुढचे मॅच मिळणार आहे. आणि मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे महत्त्वाचा याच अनुषंगाने, टॉसच्याच अनुषंगाने, की ड्रॉपिंग पिचेस आहेत, पिच तयार झालं नाही, लगेच मोठ्या मॅच झालेल्या आहेत, हे ICCनी मान्य केलेलं आहे की प्रॉब्लेम आहे. तर पिच 2 ते 3 दिवसात काम करून सुधारता येऊ शकतं?
येस, डॅमेज कंट्रोल करता येऊ शकतो, पण प्रॉब्लेम असा आहे की त्या पाकिस्तानच्या मॅच नंतर भारताच्या मॅचच्या आधी शुक्रवारी सुद्धा एक सामना होता कॅनडा आहे, त्याच्यामुळे खरंच किती करेक्टिव्ह मेजर्स घेत आहेत हे माझी खात्री नाही. म्हणजे मध्ये शेवटच्या मॅच नंतर 48 तासात नवीन सामना सुरू आहे, त्याच्यामुळे त्या मॅचच्या आधी काय झालं असेल तर त्या मॅच नंतर वेगळं काय नाही.
पण म्हणजे 2 ते 3 दिवसात डॅमेज कंट्रोल होऊ शकतो, कारण ती विकेट अशी होती आयर्लंडच्या विरुद्ध तरी की खरोखर दुखापत होऊ शकली असती कुठल्याही बॅट्समनला.
हो,
आणि रोहित शर्माला खांद्याला घाव लागून तो रिटायर झाला, त्यांनी काही फरक पडत नव्हता कारण ती मॅच प्रॅक्टिकली संपली होती. पण पाकिस्तानच्या विरुद्ध आपले बॅट्समन आणि आपल्या बॉलर विरुद्धही पाकिस्तानचे बॅट्समन जर का सगळे 145नी टाकणार असतील आणि असंच जर का वर खाली राहणार असेल विकेट तर ते बघायला लागेल त्या मॅच.
तर लॉजिकली थांबवायला पाहिजे सामने.
तोपर्यंत ते डॅमेज कंट्रोल तरी करतील की ऑड बाउन्स किंवा अनइवन बाउन्स होणार नाही असं बघतील, असं आपण म्हणूया. मला खात्री आहे की भारताची पहिली बॅटिंग येऊ दे, पहिली बॉलिंग येऊ दे, भारत मॅच जिंकतोय. तुझं काय म्हणणं आहे?
जी टीम पहिल्यांदा बॉलिंग करणार टॉस जिंकून ती टीम सामना जिंकणार.
म्हणजे पाकिस्ताननी पहिली बॉलिंग केली तर Pakistan जिंकू शकते.
Pakistan जिंकेल असं म्हणणं आहे माझं,
अच्छा, Pakistan जिंकेल असं म्हणणं आहे. ओके,
जर त्यांनी पहिल्यांदा गोलंदाजी केली तर.
ठीक आहे. amol karhadkar यांचं हे मत आहे. माझं मत आहे की काही झालं तरी भारत जिंकणार. तुम्ही तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण तुला हे काय वाटतं, आपण अजून एक शेवटचं घेऊया की तुला महत्वाची लढत म्हणजे किंवा की बॅटल काय वाटतं या मॅचमध्ये?
एक प्लेअर वर्सेस एक प्लेअर नाही आहे माझ्यासाठी, माझ्यासाठी जोडी आहे की दोन पाकिस्तानी लेफ्ट आर्म पेसर्सची जोडी आणि दोन,
म्हणजे एक फिक्सर.
ते तुम्ही ठरवा. फिक्सर्स सगळ्या टीम्समध्ये आहेत.
नाही नाही, ज्याला ऑफिशियल फिक्सर झालाय, म्हणजे जो पकडला जातो तो चोर.
अफगाणिस्तानचा वर्ल्ड कपचा मेंटरही तोच म्हणू शकता तुम्ही, ज्याला कोर्टाने सोडलं. एक स्टुडिओमध्ये बसलाय सध्या, तोही त्याच कॅटेगरीतला आहे. त्याच्यामुळे नक्की कोण कोणास काय म्हणाले हा प्रश्न तुम्ही तुमचा ठरवा.
बरं, ते दोन पेसर आणि समोर इंडियाची बॅटिंग
विराट आणि रोहित या 2 वर्सेस 2 मधला जो विनर आहे त्या संघाचे चान्सेस जवळजवळ डन डील होईल त्यांच्यासाठी सामना जिंकणं.
माझ्या दृष्टीने ऋषभ pant नंबर 3ला काय करतो, कारण दोन left arm spinners pace bowler समोर लेफ्टी बॅट्समननी परत इक्वेशन बदलणार आहे, तर त्याच्यामुळे ऋषभ pant माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे.
आपलं काय?
तो काय करतो त्याच्यावरती मॅच ठरेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल हे पण आम्हाला सांगा. बाकी या वर्ल्ड कपच्या बद्दल तुमचं काय मत आहे, तुमचं बॉडी क्लॉक तुम्ही ॲडजस्ट करताय का, का बाकीच्या मॅचेस बघतच नाही आहात, हेही आम्हाला सांगा. म्हणजे त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला समोर काय आणू हेही आम्हाला कळेल, कारण आमच्या बॉडी क्लॉकचं खोबरं होतंय, तुमच्या बॉडी क्लॉकचं काय होतंय वेगवेगळ्या विचित्र मॅचेसच्या वेळेमुळे, हे सगळं आम्हाला कळवत राहा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, आणि आमची वाट पाहत राहा.
बघत राहा, पाहत राहा.